खूप विचित्र चाललंय, असं वर्कआउट नाही होत, म्हणजे पूर्ण फॅमिलीला इश्यू येतोय. असं जनरली काही करू नका. थोड्या कंपन्या देत आहेत व्यवस्थित, पण किती पैसे द्यायचे लोकांना ह्याला पण काहीतरी लिमिट असतं. आमच्याकडे बऱ्याच एन्क्वायरी येतात, बऱ्याच लोकांचे पैसे गेलेत, बऱ्याच लोकांना पैसे मिळतात, पण आपण stock market, even stock मार्केटमध्ये पण तुम्ही पूर्ण पैसे लावायचे नसतात. बरेच लोक 5 लाख 10 लाख नुकसान करून येतात, लाईफ टाईमचे सेव्हिंग घालून येतात. असं वर्क करायचं नसतं. तुमच्याकडे एक 10 लाख रुपये असतील तर 30, 40, 50 हजारच invest करायचे असतात stock मार्केटमध्ये. बाकीचे तुमचे स्वतःसाठी ते पैसे सेव्ह करून ठेवायचे असतात. लक्षात आहे का? जेव्हा तुम्ही फुल टाइम ट्रेडर व्हाल तेव्हा तुम्ही थोडीफार कॅपिटल वाढवू शकता. फुल टाइम ट्रेडरसाठी तुम्हाला एक्सपिरियन्स चांगला. ह्या दोन प्लेअरमुळे आपलं काय होत असतं, stock market वर खाली वर खाली होत असतं. आपला पार्टिसिपेशन एकदम टायनी आहे. आपण हार्डली 1 ते 2% आपला फरक पडतोय मार्केटवर. उरलेला मेजर जो इम्पॅक्ट असतोय तो US market किंवा FII म्हणतोय आपण त्याला, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, आणि दुसरं म्हणजे म्युच्युअल फंड जे आपण DII म्हणतोय, डोमेस्टिक जे काय असेल ते. कसा कॅल्क्युलेट करायचा, त्याचा फॉर्म्युला काय, त्याच्या आपलं काही लेणं देणं नाही. sensex पडला की आपण ओळखायचं या कंपन्यांचे stock पडलेले आहेत. sensex वाढला की ओळखायचं ह्या सगळ्या कंपन्यांची स्टॉकची प्राइस वाढलेली आहे. सो इंडसइंड बँक ही आपल्याला माहिती आहे, एका शेअरचा प्राइस किती आहे 1227, आणि एका दिवसात किती वाढलाय तो 2.63% वाढलेला आहे. सो जरा अशी कंपन्यांची नावं वाचून घ्या सगळ्यांनी.